हाय तुम्हा सगळ्यांना. दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. हॅपी दिवाळी आणि सगळ्यांना सुखाची, समृद्धीची आणि ऐश्वर्याची भरभराटीची जावं तुम्हा सगळ्यांना. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं आहे त्यांना आता पहिलं खूप खूप thank you so much. आणि थँक्यूच फक्त नाही तर सुपर thanks मी तुम्हाला बोलते. ओके, माझ्या लाईफचा एक हिस्सा पण झालात, माझ्या चॅनलचा पण एक हिस्सा झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचे. फक्त धन्यवादच नाही किंवा थँक्सच नाही तर सुपर thanks मी तुम्हाला बोलते. मल्टीप्लाय होऊन ते तुमच्या लाईफमध्ये येऊ दे आणि तुमची जीही स्वप्न आहेत, ओके, जीही स्वप्न आहेत आणि ज्याही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला अचीव करायच्या आहेत त्या सगळ्या तुमच्या लाईफमध्ये मिळू देत तुम्हाला. खूप खुश आहे मी पण. हॅपी दिवाळी वन्स अगेन तुम्हाला सगळ्यांना. आणि आज आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये चेकिंग करणार आहोत, फक्त डिवाइन मेसेजचं चेकिंग करणार आहोत आपण. ओके, ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं त्यांना तर पहिले तर thank you so much. आणि ज्यांनी नाही केलेलं त्यांनी प्लीज सबस्क्राईब नक्की करा. काही खास मेसेज तुमच्यासाठी सुद्धा असतात आहे. ओके, नक्की करा. आज फक्त आपण डिवाइन मेसेज चेक करूया. डिवाइनचे मेसेज काय आहेत. ओके, डिवाइन मेसेज चेक करूया आपण. मला कमेंटमध्ये नक्की लिहा तुमची पण दिवाळी कशी चालली आहे. Okay, be strong and take heart all you who hope in the Lord. म्हणजे तुम्ही स्ट्रॉंग पण आहात आणि तुम्हाला तुमची काळजी घ्यायची आहे. ओके, आणि पूर्णपणे तुम्हाला परमेश्वरावर, ईश्वरावर पूर्णपणे एक म्हणतो ना बिलीव ठेवायचं आहे त्यांच्यावर, कारण ते सगळं ठीक करतील तुमच्यासाठी. काही गोष्टी ज्या तुमच्या अडकलेल्या आहेत किंवा तुम्ही ज्याच्यामध्ये स्टक झालेल्या आहात त्याच पण सिच्युएशनमधून तुम्ही डेफिनेटली बाहेर निघणार. ओके, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा, पॉझिटिव्ह गोष्टीमध्ये, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये राहा. Okay, you make yourself happy. Okay, happy राहा, नेहमी खुश राहा तुमच्या लाईफमध्ये, खूप महत्त्वाचं आहे ते. आणि डिवाइन तुम्हाला स्वतः सांगते हॅपी राहण्यासाठी. Okay, good things take time, trust the timing. तुम्हाला थोडासा वेळ द्यावा लागेल काही गोष्टींसाठी आणि ट्रस्ट सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास ठेवावा लागेल तुम्हाला. गुड गोष्टी होण्यासाठी, काही चांगल्या गोष्टी होण्यासाठी थोडासा वेळ तर द्यावाच लागतो. ओके, थोडासा वेळ तुम्हाला द्यावा लागणार आहे. पॉझिटिव्ह अफर्मेशन टाका. पॉझिटिव्ह अफर्मेशन ज्या वेळेला तुम्ही टाका किंवा ज्या वेळेला तुम्ही बोलणार त्यावेळेला I dreams, I believe and I receive ह्या गोष्टी तुम्ही बोला. बघा तुमच्याकडे त्या सगळ्या गोष्टी मल्टिप्लाय होऊन तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येतील, नक्की येणार ते तुमच्याकडं.
आणखीन बघूया तुमच्यासाठी मेसेज काय आहे. निगेटिव्ह एनर्जी जेही तुमच्या आजूबाजूला आहेत, आता तुम्ही प्युअर झालेला आहात, तुमच्या आजूबाजूला जे काही निगेटिव्ह एनर्जीज होत्या, ज्या काही ब्लॅक मॅजिक अशा गोष्टी होत्या, त्या सगळ्या बॅकफायर झालेल्या आहेत. ओके, त्या गेलेल्या आहेत आणि तुम्ही पूर्णपणे सुरक्षित आहात. जिथं पण आहात तिथं पूर्णपणे सुरक्षित आहात. 999 न्यू चॅप्टर, तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी न्यू चॅप्टर चालू होतं आहे तुमच्या लाईफसाठी. ओके, काहीतरी न्यू चॅप्टर तुमच्या लाईफमध्ये. Try again this time. Okay, काही गोष्टी लगेच होत नाहीत, जसं की मगाशी आपल्यासाठी कार्ड आलं होतं, काही गोष्टी लगेच होत नाही, थोडासा वेळ लागतो, परत एकदा प्रयत्न करा, त्या गोष्टी नक्की होतील. Okay, money is coming in your life. कोणाच्या तर लाईफमध्ये मनी येणार आहे, पैसा येणार आहे. पैसे संदर्भातल्या काही गोष्टी तुमच्या अडकल्या असतील किंवा स्टॉप झालेल्या असतील तर ते कमिंग होणार आहे तुमच्या लाईफमध्ये, येणार आहे तुमच्या लाईफमध्ये money. Okay, 12 12 12 your angel are near. तुमच्यासोबत एंजल आहेत, फ्री राहा तुम्ही, एकदम निश्चिंत राहा, तुमच्यासोबत आहेत ते. आणि तुम्हाला काही साईन देत असतील एंजल. ओके, काही साईन देत असतील किंवा तुम्हाला अंक वगैरे काही दिसत असतील किंवा काही फेदर कोणाला दिसतात असं, तर तुम्हाला काही साईन वगैरे दिसत असतील हां, तर तुमच्यासोबत आहेत एंजल म्हणून तुम्ही समजून जा. 555 change is coming. तुमच्या लाईफमध्ये चेंज होतोय. हा चेंज फक्त जेव्हा मी तुम्हाला सांगते ना, हे नंबर जेव्हा येतात ना त्यावेळेला एंजल तुम्हाला संकेत देत असतात की ते तुमच्या डेफिनेटली सोबत आहेत. तुम्हाला असो किंवा मला असो, ज्या वेळेला आपल्याला नंबर मोबाईलवर एखाद्या बाहेर आपण गाडीवर एखादा नंबर बघतो किंवा आपण जिथे आहे त्या कामाच्या इथे तर आपल्याला दिसत असेल तर आपण समजून जायचं की आपल्याला ते संकेत देतात आहे. Okay, love is the only reality. प्रेम हे खरं आहे, प्रेम हे सत्य आहे, प्रेम हे सुंदर आहे. Okay, every chapter has a great story. काहीतरी सुरू होण्यासाठी, काहीतरी न्यू सुरू होण्यासाठी ती ग्रेट स्टोरी असणं तुमच्या लाईफसाठी खूप महत्त्वाची आहे आणि ती सुरू होणार आहे तुमच्या लाईफमध्ये, लवकरात लवकर सुरू होणार आहे. काहीतरी चांगली गोष्ट, काही चांगली न्यूज, ओके, तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. Life is sweet, be smile. नेहमी खुश राहा तुमच्या लाईफमध्ये, हॅप्पी राहा. जितकं हॅप्पी राहील, जितकं पॉझिटिव्ह राहील ना, तितकं तुमच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी फटाफट येणार, बघा तुम्ही. Okay, 111, you are supported with divine timing. मी म्हणते ना, काही एंजलिक नंबर तुम्हाला दिसत असतील, जसं 95111222 आलेत एंजलिक नंबर तुम्हाला जर दिसत असतील ना, तर परफेक्ट टायमिंग तुमच्यासाठी काही गोष्टींसाठी आलेला असतोय. ओके, तर तो टायमिंग जरा ते एंजलिक नंबर ओळखायला शिका. ज्या वेळेला तुम्हाला दिसतात ना, पुढचे साईन असतात तुमच्यासाठी. ओके, त्यावेळेला तुम्हाला काही ना काहीतरी ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात एंजल, डिवाइन तुम्हाला काहीतरी ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतात. ओके, आजचा मेसेज हा होता आणि मला कसा मेसेज वाटला नक्की डेफिनेटली सांगा.
बॉटमची energy, trust the timing, enjoy every moment. Trust ठेवा टायमिंगवर, सगळ्या गोष्टी टाईमनुसार एंजल आणि डिवाईन तुम्हाला स्वतः देणार आणि एन्जॉय करा तुमच्या एव्हरी मोमेंट. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे ते गोष्ट, त्या मोमेंट, तर त्याला पूर्णपणे एन्जॉय करा तुमच्या लाईफमध्ये. Okay, thank you so much. माझा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि परत एकदा वन्स अगेन हॅपी दिवाळी, शुभ दीपावली तुम्हा सगळ्यांना. Thank you so much.